पीएम सेतू योजनेअंतर्गत देशभरातील विश्वसनीय उद्योग भागीदारांच्या सहकार्याने एसपीव्ही स्थापन केली जातील, अशी माहिती कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाने दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी सुरू केलेल्या पंतप्रधान कौशल्य आणि पीएम सेतू योजनेअंतर्गत देशभरातील 1000 सरकारी आयटीआय आधुनिक आणि उद्योग केंद्रीय प्रशिक्षण केंद्रांमध्ये रूपांतरित होणार आहेत. नवीन आणि मागणी असलेले प्रशिक्षण अभ्यासक्रम सुरू केले जातील. उद्योगांच्या सहकार्याने या योजनेअंतर्गत विद्यमान अभ्यासक्रमांचेही नूतनीकरण केले जाईल. ही योजना दीर्घकालीन डिप्लोमा, अल्पकालीन अभ्यासक्रम आणि कार्यकारी कार्यक्रमांसाठी मार्ग तयार करण्यातदेखील मदत करेल. पीएम सेतू केंद्र आणि शाखा मॉडेलचे अनुसरण करेल. 200 केंद्र आयटीआयना 800 शाखा आयटीआयशी जोडले जातील. प्रत्येक केंद्र प्रगत पायाभूत सुविधा, नवोन्मेष आणि उष्मायन केंद्रे, उत्पादन युनिट्स, प्रशिक्षण सुविधा आणि प्लेसमेंट सेवांनी सुसज्ज असेल, तर शाखांचा विस्तारसुद्धा होईल.